नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र. RB मराठी संवाद मध्ये सर्व आमच्या दर्शकांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण मुंबई येथे आलेलो आहोत आणि आज देवाभाऊंचा जन्मदिन आहे आणि देवाभाऊंच्या जन्मदिनानिमित्त ब्लड कॅम्प या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे आणि आपल्याला काही कार्यकर्ते या ठिकाणी भेटलेले आहेत, त्यांच्यावर अतोनात या ठिकाणी प्रेम करतायत, जेणेकरून या ठिकाणी देवाभाऊ म्हटल्यानंतर अख्ख्या महाराष्ट्राला ओळख सांगायची गरज नाही. आणि आज त्यांचा जन्मदिन आहे. अं, साहेब, आज यांचा जन्मदिन आहे, काय सांगणार दोन शब्द?
मी कविकुमार सिद्धेश्वर देवेंद्र दासर, महापे, नवी मुंबई, महाराष्ट्राहून सन्मान्य श्री मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांसाठी लिहिलेले गीत सादर करतो. आपल्या महाराष्ट्राचा आस, आपल्या महाराष्ट्राचा खास, आकरे महाराष्ट्राचा विकास, पुन्हा महाराष्ट्राचा विकास, श्री देवेंद्र फडणवीस हा आपुले श्री देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री, हा मुख्यमंत्री, पुन्हा मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस, हा जय जय श्री देवेंद्र फडणवीस, हा बोला श्री देवेंद्र फडणवीस. संघटनेचे घेत विचार हो, हा संघटनेचे घेत विचार, देशभक्ती जपली अपार हो, देशभक्ती जपली अपार, करीत प्रयत्न आणि परिश्रम हो, करीत प्रयत्न आणि परिश्रम, गाजवतोय महाराष्ट्र, हा हा गाजवतोय महाराष्ट्र, श्री देवेंद्र फडणवीस हा आपुले श्री देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री, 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 पुन्हा श्री देवेंद्र फडणवीस हा आपुले श्री देवेंद्र फडणवीस. धन्यवाद.